Bindass, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता पंचायत समिती कॉर्नर, vaijapur, छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील थोर वाघलगाव या गावामध्ये उद्या एक ऐतिहासिक सोहळा होतोय. आतापर्यंत कधीच झाला नाही अशा पद्धतीचा हा आगळावेगळा सोहळा होतोय आणि या आगळ्या वेगळ्या सोहळ्यासाठीच देशभरामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळे कार्यक्रम होतात त्याच पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम होतो. या सोहळ्यासाठी संत महंतांची आणि प्रख्यात विख्यात असलेल्या विश्लेषक, याचबरोबर वैचारिक पातळीवर मतं प्रदर्शित करणाऱ्या अनेक वक्त्यांची या ठिकाणी उपस्थिती असणार आहे. थोर वाघलगाव या ठिकाणी होतोय संविधान गौरव दिवस आणि नेमकं काय पद्धतीचा, कशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन आहे आणि हा गौरव दिवस कशासाठी, संविधानाचा गौरव दिवस या ठिकाणी साजरा केला जातोय, काय सांगाल?
आम्ही 26 नोव्हेंबर 2024 या दिवशी साजरा होणारा संविधान दिन आम्ही 1 डिसेंबर रोजी साजरा करतो आहे. कारण अनेक साधू संतांना आणि कीर्तनकार महाराजांना आम्ही आमंत्रित करण्याची आमची सर्व समाजातील, गावातील सर्व समाजातील तरुणांची इच्छा होती. तर त्या अनुषंगाने 26 नोव्हेंबरला कार्तिक एकादशी असल्यामुळं आम्हाला ते शक्य झालं नाही, म्हणून आम्ही थोडंसं 4 दिवस पुढं 1 डिसेंबरला कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि कार्यक्रमात वेगवेगळ्या विषयावर व्याख्यानं आम्ही आयोजित केलेले आहेत. तर डॉक्टर रमेशजी पांडव हा संविधानाचा इतिहास मांडणार आहेत आणि अमृतानंदजी थेरो जे भंते आहेत आपल्या बौद्ध धर्माचे, तर ते संविधानाची उद्देशिका मांडणार आहेत. त्यानंतर मानव संप्रदायाचे ज्येष्ठ साहित्यिक बाबुळगावकर शास्त्री हे सांप्रदायिक समन्वय या विषयावर त्यांचं व्याख्यान होणार आहेत आणि महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज हे कार्यक्रमाचं समारोपाचं व्याख्यान करणार आहेत आणि सर्व उपस्थित सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला कसं एकत्रित येऊन आपला समाज हा कसा वैचारिकदृष्ट्या एकत्रित राहील आणि वैचारिकदृष्ट्या कसं विकसित होईल आणि ह्याच कार्यक्रमातून अशा अनेक गावांनी प्रेरणा घ्यावी यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण आमच्या गावात येऊन आमच्या कार्यक्रमाचं प्रक्षेपण करतायत याबद्दल आम्ही बिंदास चॅनलचं आम्ही धन्यवाद मानतो.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीचं आयोजन नियोजन होतंय संविधान गौरव दिवसानिमित्त?
सर्वप्रथम मी बिंदास न्यूजचं आभार मानतो की आपण या ठिकाणी येऊन जी मुलाखत घेताय आणि प्रसारित करतायत. संविधान दिन खरं तर संविधान हे भारतासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि संविधान महत्त्वाचं असल्यामुळं संविधानाची माहिती सर्वसामान्य लोकांना आज नाही आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत ही माहिती पोचली पाहिजे म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि जेणेकरून ह्या संविधान दिन पाहून, आमचा हा कार्यक्रम पाहून प्रत्येक गावात, प्रत्येक खेडोपाडी हा कार्यक्रम व्हावा हा आमचा उद्देश आहे की जेणेकरून आपला हा जो समाज विखुरलेला आहे, विखुरलेला समाज एकत्रित करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. यासाठी आम्ही गुरुवारी सन्मंत रामगिरीजी महाराज आणि रमेशजी पांडव हे जे मंत्र गोळा केले, ह्या सर्व मंत्राच्या तोंडून आपला संविधानाचं जे महत्त्व आहे हे ते पटवून देणार आहेत आणि त्या संविधानाचं जे महत्त्व इतर सर्वसामान्य लोकांना पटल्यामुळे त्यांच्यात ती करण्याची एक स्फूर्ती तयार होईल, यासाठी आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
उद्याला अनेक संत महंत भंतेजी पण तुमच्या गावामध्ये येत आहेत, तर एक मला वाटतं पहिला कार्यक्रम आहे vaijapur तालुक्यामध्ये जो अशा पद्धतीनं एक उच्च स्तरावरती होतोय आणि जिथं संविधानाचा गौरव दिवसानिमित्त संत महंतांना आमंत्रित केलं गेलं आहे. अशा पद्धतीचा कार्यक्रम तालुक्यात बहुधा मला वाटतं पहिल्यांदाच होतोय आपल्याकडे. काय भावना आहेत, कशा पद्धतीचं नियोजन आहे?
भावना अशी आहे का संत महंतांच्या विचाराने जी जनजागृती होते, प्रत्येक विषय असेल, कथा कीर्तन जे सांगतात त्याच्या माध्यमातून फक्त धार्मिक विषय सांगितले जातात, पण हे संविधानावर जे आपलं अख्खं देश चालतो, आपण म्हणतो लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, पण याचा मूळ पाया तर मूळ बेसमेंट जे आहे ते संविधान आहे. या संविधानाची जनजागृती व्हावा हा उद्देश आहे. त्यासाठी आम्ही याला जास्तीत जास्त संत महात्म्याच्या मार्फत याला एक जनजागृती देण्याचा प्रयत्न करतोय आणि तो प्रयत्न आमच्या गावातून होतोय, थोरवा गावातून आणि आपल्या माध्यमातून होतोय, याचा आम्हाला अभिमान आहे.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. तर या गावामध्ये अशा पद्धतीचा जो काही सोहळा होतोय, या सोहळ्यासाठी सरासरी किती लोक उपस्थित राहील उद्या सकाळी? मला वाटतं रविवार आहे उद्या आणि उद्या सकाळी 8:30 वाजेपासून तुमचं दिंडीचं पण आयोजन आहे. या सोहळ्यामध्ये किती लोक, कुठून कुठून लोक येणार आहेत आणि काय स्वरूप असणार आहेत, काय सांगाल?
तर या सोहळ्याचं जे नियोजन केलेलं आहे, आम्ही सर्व तरुण मंडळीने एकत्र येऊन नियोजन केलेलं आहे. तर भारतीय संविधान म्हणजे लागू होऊन जवळपास 75 वर्षे पूर्ण होत आहे, परंतु पाहिजे तेवढी जागृती संविधानाची सामान्य नागरिकांमध्ये नाही आणि तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही भारतीय संविधान जागृती तर या विषयावर चर्चा केली. त्यानुसार आम्ही संबंधित संविधान तज्ज्ञांना सोबत चर्चा केली आणि त्यांना आम्ही निमंत्रित केलं. तर संविधानाबद्दल ते आम्हाला आपल्या नागरिकांना जी संपूर्ण माहिती देणार आहेत, संविधानाचे आपले हक्क, आपले अधिकार, आपले कर्तव्य आणि संविधान हे कुणा एका जातीसाठी, एका धर्मासाठी नाही, ते सर्वांसाठी आहे, सर्व भारतीयांसाठी आहे. कारण का तर संविधानाची सुरुवातच we the people of India, म्हणजे आम्ही भारतीय लोक, ना कुठल्या धर्माची ना कुठल्या जातीची या वाक्याने सुरुवात न करता, कुठल्या धर्माच्या घोषवाक्याने सुरुवात न करता आम्ही भारतीय लोक या वाक्याने सुरुवात केली आहे. तर या कार्यक्रमासाठी श्रीरामपूर तालुका, गंगापूर तालुका, vaijapur तालुका आणि संपूर्ण औरंगाबाद परिसरामधून आम्ही सर्वांना निमंत्रण दिले आहेत. कमीत कमी 3,500 ते 4,000 लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि ते लोक म्हणजे संपूर्ण जसं ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पदाधिकारी जे आहेत, अधिकारी जे आहेत, अशा लोक उपस्थित राहणार आहे. म्हणजे ज्यांना त्यात समजतं संविधानाबद्दल, त्यांना ऐकल्यानंतर समजेल असेच लोक, असं म्हणजे सर्वांना तिथं निमंत्रित केलं नाही, जे त्यात त्यांना कळतं काहीतरी असेच लोकांना आम्ही निमंत्रित केलं आहे. आणि अशी 3,000 ते 3,500 लोक उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
3,000 ते 3,500 लोकांच्या उपस्थितीमध्ये होत असलेला हा संविधानाचा गौरव दिवस vaijapur तालुक्यातील थोर वाघलगाव या ठिकाणी होतो आणि माझ्या पाठीमागं जसं दिसत आहे ही सगळी मंडळी या सगळ्या कार्यक्रमासाठी मेहनत घेत आहेत. आता हा मंच आहे आणि या मंचावरती विविध वैचारिक विचार मांडणारे वक्ते असणार आहेत, याबरोबरच संत महंत असणार आहेत, भंतेजीसुद्धा असणार आहेत आणि जिल्हाभरातून जवळपास 3,500पेक्षा जास्त लोक ज्यांना संविधानाबद्दल आत्मीयता आहे, आस्था आहेत आणि जे संविधानाबद्दलचे जे विचार आहेत ते इथून विचार घेऊन जाऊन आपापल्या परिसरामध्ये त्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करतील अशा पद्धतीचं एक नियोजन या सगळ्या आयोजकांनी लावलेलं आहे. आपल्याला हा संविधान दिन गौरव दिन जो आहे, गौरव दिवस जो आहे तो या कार्यक्रमाचा थेट प्रक्षेपण सोहळा Bindass न्यूजच्या माध्यमातून पाहता येणार आहे, अनुभवता येणार आहे. सकाळी 10 वाजता या सोहळ्याला प्रारंभ होणार आहेत. Bindass न्यूजवरती हा सोहळा 10 वाजेपासून प्रक्षेपित होईल. तत्पूर्वी या ठिकाणी एक दिंडीचं पण आयोजन आहे. विविध या ठिकाणी चित्रप्रदर्शनी पण भरवलेली आहेत आणि अतिशय भव्य दिव्य होत असलेल्या या सोहळ्याला जिल्हाभरातून नव्हे तर विविध प्रांतातून, विविध भागातून नागरिक येण्याची शक्यता आहे. तर एक आगळं वेगळं नियोजन थोर वाघलगावकरांनी केलं आहे. आपल्याला या संविधान गौरव दिवसाबद्दल काय वाटतं आणि यांनी केलेल्या नियोजनाबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच हा संपूर्ण सोहळा Bindass न्यूजवरून थेट प्रक्षेपित होणार आहे, तो पाहायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.